मंडणगड तालुक्यातील केळवत गावात भारजा नदीकाठी मगरींचा विहार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. मंडणगड तालुक्यातील केळवत गावाजवळून वाहणाऱ्या भारजा नदीमध्ये अलीकडच्या काही दिवसांत मगरी दिसू लागल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे नदीकाठी महिला वर्ग कपडे धुण्यासाठी तर तरुण वर्ग अंघोळीसाठी नेहमीच या ठिकाणी येत असतो. त्यामुळे कोणतीही अनर्थाची घटना घडू नये याबाबत ग्रामस्थांमध्ये तीव्र चिंता व्यक्त होत आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार माळ्याचा ढव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसरात नदीच्या काठावर मगरी निवांत बसलेल्या दिसत आहेत. काही नागरिकांनी मगरी नदीत पोहत असल्याचेही सांगितले. दररोज मोठ्या प्रमाणात लोकांचा वावर असणाऱ्या या ठिकाणी वन विभाग किंवा प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नसल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. ग्रामस्थांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ परिसराची पाहणी करून पर्यायी संरक्षण उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. नदीकाठावर दक्षता फलक लावणे, नागरिकांना सतर्क करणे तसेच मगरींचे हालचाली नियंत्रणात ठेवण्यासाठी तज्ज्ञांची मदत घेणे आवश्यक असल्याचे मत ग्रामस्थांनी मांडले आहे. नागरिकांनीही नदी परिसरात जाणे टाळावे तसेच कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास लगेच प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. केळवत गावात वाढलेल्या मगरींच्या वावरामुळे निर्माण झालेल्या भीतीचे लवकरात लवकर निराकरण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.